नमस्कार, मी मनीष. 29 जुलै 2023ला मला पॅरालिसिसचा झटका आला. उजवी बाजू माझी निकामी झाली. त्याच्यात माझी मला जाणीव झाली हातामुळे. लगेच इथले लोकल डॉक्टर जे आहेत आमचे फॅमिली डॉक्टर, डॉक्टर सुर्वे यांच्याकडे गेलो. त्यांनी मला कुडाळला डॉक्टर GT Rane यांच्या हॉस्पिटलमध्ये पाठवलं. 2 तासात माझी ट्रीटमेंट चालू आली. आलेल्या स्ट्रोकचा इफेक्ट हा 2 दिवसापर्यंत होत होता. त्यात उजवी बाजू माझी निकामी झाली. नंतर दुसऱ्या दिवशीपासून माझी फिजिओथेरपी डॉक्टर पटवारी यांच्याकडे चालू झाली. त्या तिथेच चौथ्या दिवशी खुर्ची ढकलत हळूहळू मी पाऊल टाकत होतो. 100 एक पावलं त्यावेळेला चाललो असेल. पण 6व्या 7व्या दिवशी मला लंग इन्फेक्शन झालं आणि त्या लंग इन्फेक्शनमुळे मी कोलमडून गेलो. मला डॉक्टर GT Rane यांनी अधिक उपचारासाठी म्हणून गोव्याला मणिपाल हॉस्पिटलला पाठवलं. तिथे डॉक्टर पारुल दुबे आणि डॉक्टर मिलिंद नाईक यांच्या देखरेखीखाली माझी ट्रीटमेंट चालू झाली. तिथे मी 3 दिवस होतो. गळ्यात माझ्या जेवणासाठी म्हणून नाकातून RT घातली. जवळजवळ 15 दिवस ती RT होती, पण त्या 15 दिवसात 15 किलो वजन कमी झालं. ताकदही माझी गेली. ताकद, त्यामुळे फिजिओथेरपीवरती मला हवं तसं लक्ष देता आलं नाही, कारण औषधं जी चालू होती त्या औषधांमुळे भूक लागायची नाही, झोप यायची, अशक्तपणा वाढत होता. अशा परिस्थितीत देखील मी फिजिओथेरपी करायचा प्रयत्न करायचो. डॉक्टर पटवारी मला सांगायचे, चला करूया ना. मी आधी नाही म्हणायचो, नंतर होय चला करूया. पण ती हव्या त्या ताकदीने मी त्यावेळी करू शकलो नाही. तिथून मला तिसऱ्या दिवशी मणिपालवरनं तिसऱ्या दिवशी डिस्चार्ज दिला. परत GT राणेंच्या हॉस्पिटलमध्ये दाखल झालो. तिथून तिथे मला पटवाऱ्यांची फिजिओथेरपीची ट्रीटमेंट चालू राहिली. महिनाभर टोटल एकूण मी डॉक्टर GT Rane यांच्या हॉस्पिटलला होतो. तिथून मी घरी आलो. घरी आल्यावरती डॉक्टर पटवारी यांच्या मिसेस त्याचा फिजिओथेरपिस्ट आहेत, त्यांची ट्रीटमेंट माझ्या घरी, त्या मला घरी येऊन ट्रीटमेंट द्यायच्या. ती ट्रीटमेंट चालू होती. जवळजवळ नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत चालू होतं. पण काय झालं, पहिले 3-4 महिने माझ्यात ताकद नसल्यामुळे, भूक लागत नसल्यामुळे हवी तशी ट्रीटमेंट मला घेता आली नाही. मीच कुठेतरी कमी पडत होतो त्यावेळेला. त्याच्यानंतर मी इकडे मॅडमांना काही कारणांमुळे पुढे फिजिओथेरपी देता येत नव्हती. मग इकडे सावंतवाडीत मी डॉक्टर सुबोध शिरसाट यांच्याकडे फिजिओथेरपी चालू केली. त्यांची फिजिओथेरपी व्यवस्थित चालू आहे, तिथेच मी आता ट्रीटमेंट घेतो आहे. पण मित्रांनो, याच्यात एक लक्षात ठेवा, कधीही फिजिओथेरपीशिवाय ह्याला दुसरा इलाज नाही आहे. कोण तुम्हाला सांगेल मॉलिश करा, कोण सांगेल अमुक ठिकाणी जा, कोण सांगेल तमुक ठिकाणी जा, पण तो इलाज नसतो. याला एकमेव इलाज आहे फिजिओथेरपी. मॉलिश करून, मसाज करून, शेक देऊन उलटं आपण आपले जे मसल डॅमेज झालेले असतात त्यांना आणखीन डॅमेज करतो आणि आपण आपल्यावरतीच संकट आणखीन वाढवून घेतो. किंबहुना त्याच्यातून पुन्हा पुन्हा रिकव्हरी होणं कठीण होतं. म्हणून सगळ्यांना एक विनंती आहे, जे हे पेशंट आहेत त्यांना किंवा पेशंटांचे नातेवाईक, पेशंटला अजिबात इकडे जाऊया तिकडे जाऊया न करता फिजिओथेरपी, एकमेव फिजिओथेरपी हा व्यायाम देणं फार गरजेचं आहे. मित्रांनो, ह्याच्यात तुमचे मित्र मंडळी, नातेवाईक सगळे तुम्हाला भेटायला येतात आणि हळूहळू एक एक जण बाजूला जातो, हळूहळू एक एक जण बाजूला जातो आणि राहतात ते फक्त तुमचे कुटुंबीय. त्यांच्या साथीने तुम्हाला पुढे चालायचं असतं, मोठं ह्याच्यातून आजारातून बरं व्हायचं असतं. ह्याच्यात धीर खचून चालत नाही. तुमचा सपोर्ट कसा बरोबर. गणपतीचा तिसरा दिवस आहे आज, त्याचे फटाके वाजत आहेत तिथे जोरजोरात. तर फक्त व्यायाम, तुम्ही तुमच्या व्यायामावरती लक्ष द्या. कधीतरी वाटेल तुम्हाला, तुम्हाला नैराश्य येईल, पण डगमगून जाऊ नका. व्यायाम हा चालूच ठेवा. हळूहळू का होईना प्रगती ही होणारच. ह्याच्यामध्ये काय असतं, पहिले 3 महिने लक्षात ठेवा, हा गोल्डन पिरियड असतो रिकव्हरीचा. त्याच्यात रिकव्हरी चांगली होती. ज्या पिरियडमध्ये मी करू शकलो नाही, पण तुम्ही लक्ष ठेवा, नातेवाईकांनी लक्ष ठेवा. कोण तुमचा पेशंट असेल तर त्याला पहिल्या 3 महिन्यात जास्तीत जास्त व्यायाम करायला लावा. 6 महिन्यापर्यंत रिकव्हरी बऱ्यापैकी होते, पण त्याच्यानंतर रिकव्हरी होते ती अगदी हळूहळू असते, पण होते, पण हळूहळू असते. त्यामुळे काळजी करू नका. ह्याच्यामध्ये तुमच्या हाताची जी रिकव्हरी आहे ती हळूहळू थोडी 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 होणार, त्यामुळे घाबरून जाऊ नका. रिकव्हरी होणार, तुम्ही करा आणि नैराश्य अजिबात यायला देऊ नका. चला तर मग भेटू आता. आता मी काय करणार आहे, मी कसा कसा तिथून बरा होत गेलो ह्याचे माझ्याकडे कळत नकळत काढलेले व्हिडिओ आहेत. अशीच एक गंमत म्हणून व्हिडिओ काढायचो, कसा करतो मी बघायला. पण तेच व्हिडिओ आज आता ह्याच्यापुढे तुम्हाला एक एक साखळी रूपाने पाठवत जाणार आहे मी, जेणेकरून तुम्हाला कळेल कशी परिस्थिती आणि त्याच्यातून कसं बाहेर पडायचं असतं. चला तर मग, धन्यवाद.